नशिराबाद गाव तसं चांगलं, पण मात्र नेहमीच समस्यांनी गांजलं अशी म्हण संपूर्ण गाववासियांच्या मुखात आहे. या पुरातन काळाच्या गावात समस्यांचा बोजवारा अद्यापही कायमच आहे. अशा समस्या गावात असताना गावासह परिसरात मोठमोठे पुढारी देखील होऊन गावाच्या समस्या जैसे तेच पाहावयास मिळतात. अशा समस्या सोडवण्यासाठी आम्ही मनोरंजन व्हिजन द्वारा प्रस्तुत झिअम न्यूज चॅनलची स्थापना केलेली आहे. गावाचा विकास करण्याचा मानस आम्ही या चॅनलद्वारे हाती घेतला असताना आपल्या सर्वांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने आम्ही यश शिखर गाठू हे मात्र निश्चितच. या संदर्भात आपण स्पेशल रिपोर्ट पाहूयात आपल्या चॅनलवर.
नमस्कार. नशिराबाद गावाची आपण थोडक्यात या ठिकाणी ओळख करून घेऊया. ब्रिटिश म्हणजेच इंग्रज राजवटीपूर्वी नशिराबाद गावाची ओळख सोळ निंबोरे अशी होती. इथे बांगड्यांचे व नऊवारी पातळे बनवण्याचे कारखाने होते. अशा या नशिराबादचा नावलौकिक महाराष्ट्रात उद्योगनगरी असा होता. या गावात सोळा हनुमानाची मंदिरं, सोळा पायविहिरी व सोळा प्रवेशद्वार असलेलं सोळ निंबोरे गाव म्हणजेच आजचं नशिराबाद होय. दिल्लीचा बादशाह मोहम्मद तुगलक याने त्याचा सुभेदार फारुख मलिक यास खान पदवी देऊन खानदेश प्रांत बक्षीस म्हणून दिला होता. फरुख मलिकचा मुलगा नासिर खान याच्या ताब्यात हा खानदेश प्रांत आला तेव्हा त्याने या गावाचे नाव सोळ निंबोरे बदलवून नशिराबाद असे केले. अशी या गावाची इतिहासात नोंद आहे. कालांतराने या गावाचे नाव नशिराबाद असे पडले. आता परमपूज्य झिपरू अण्णा महाराजांच्या पदपावन स्पर्शाने या गावाची हळूहळू झिपरू अण्णा नगर म्हणून ओळख होऊ लागली आहे. आणि म्हणूनच आम्ही झिपरू अण्णा महाराज या नावानेच म्हणजे झिएम न्यूज या नावाने सिटी चॅनल सुरू करीत आहोत. या गावातील पुरातन ऐतिहासिक खुणा व वास्तू आपण पाहू शकणार आहोत. आपल्या पूर्वजांनी किती मेहनतीने व आत्मीयतेने त्या जपल्या आहेत. सर्वप्रथम आपलं ग्रामदैवत भवानी माता मंदिर. या भवानी माता मंदिरामध्ये दरवर्षी नवरात्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात यात्राही भरते, गर्दी असते. भाविक नवरात्राच्या निमित्ताने दर्शनाला येतात आणि विजयादशमीच्या दिवशी गावातील नागरिक सीमोल्लंघनानिमित्त या मंदिरावरती येतात, मातेचं दर्शन घेतात. यानंतर आपलं दुसरं ग्रामदैवत आहे परमपूज्य झिपरू अण्णा महाराज.
आता या गावाची ओळखच आपण झिपरू अण्णा नगर म्हणून करतो आहोत. आणि या झिपरू अण्णा महाराज मंदिरामध्ये वैशाख शुद्ध नवमीला सात दिवस मोठे कार्यक्रम होतात, यात्रा भरते आणि भाविक सुरत, मालेगाव, अहमदाबाद, मुंबई, पुणे विविध ठिकाणाहून या ठिकाणी भक्तिभावाने येतात, दर्शन घेतात. यानंतर आपलं तिसरं ग्रामदैवत आहे खंडेराव महाराज मंदिर. हे सुद्धा पुरातन आहे. या ठिकाणी सुद्धा यात्रा भरत असते, बारा गाड्या ओढल्या जात असतात आणि दोन ते तीन दिवस अतिशय आनंदामध्ये यात्रेच्या निमित्ताने भाविक या खंडेराव महाराज मंदिरामध्ये येऊन नतमस्तक होतात, दर्शन घेतात. आपलं आणखी ग्रामदैवत आणि ते म्हणजे पुरातन विठ्ठल मंदिर. या गावाची ओळखच म्हणजे विठ्ठल मंदिर आहे. इथे प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी सात दिवस ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह विठ्ठल मंदिराच्या वतीने आयोजित केला जातो. या गावाचं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणजे पीर यासिन मिया दर्गा. या ठिकाणी दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये पीर यासिन मिया बाबांच्या नावाने उर्स भरतो. हिंदू मुस्लिम या ठिकाणी एकत्र येतात आणि या उत्सवाचा आनंद घेतात. याच गावातील आणखी एक दैवत आणि ते म्हणजे बाळराजा उर्फ बालेमिया. या ठिकाणी एक जिवंत पाण्याचा झरा आहे. हे सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधव ईदच्या निमित्ताने नमाज पढतात आणि रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करतात. येथील झऱ्याचं पाणी हिंदू लोक मोठ्या उत्साहाने आनंदाने तीर्थ म्हणून घेत असतात. त्यानंतर आपल्या गावातील पुरातन वस्तू. या पुरातन वास्तूमध्ये गावातील मुख्य प्रवेशद्वार. आपण सुरुवातीलाच बघितलं की आपल्या गावाचा इतिहासामध्ये सोळा प्रवेशद्वारं होती, त्यातलं हे एक प्रवेशद्वार आजही आपल्याला अस्तित्वात असलेलं दिसून येतं. त्यानंतर आहे गावाचं जुनं पोलीस स्टेशन. या ठिकाणी पोलीस स्टेशन होतं आणि बरेच वर्ष पोलीस स्टेशनच्या माध्यमातून इथे कारभार सुरू होता. ही आहे आपल्या गावाची बाजारपेठ. दर शुक्रवारी या ठिकाणी साप्ताहिक बाजार भरतो. नशिराबाद व परिसरातील गावातून शेतकरी लोक, विक्रेते या ठिकाणी येतात, वस्तू विक्रीला ठेवतात आणि त्याचबरोबर नागरिक सुद्धा या ठिकाणी बाजारातून वस्तू खरेदी करत असतात. हे आहे आपल्या गावातील शंभर वर्ष जुनं असलेलं सार्वजनिक वाचनालय, जी वाचकांच्या वाचनाची भूक भागवितं. पण या वाचनालयाच्या पूर्वी या ठिकाणी इंग्रजांच्या काळामध्ये एखाद्याने जर कुठला गुन्हा केला तर त्याला शिक्षा देण्याचं काम केलं जात होतं, म्हणजेच वध केला जात होता. म्हणून याची ओळख वधस्तंभ म्हणून सुद्धा इतिहासामध्ये आहे.
हे आहे आपले त्र्यंबक बापूजी ठोंबरे, मराठीतील साहित्यिक म्हणजेच बालकवी ठोंबरे यांचं स्मारक. या बादली स्टेशनवरती बालकवी ठोंबरे यांचा मृत्यू झालेला होता आणि म्हणून आजही या बादली स्टेशनवरती बालकवी ठोंबरेंच्या नावाने स्मारक आहे. हा आहे मन्यारवाडा आणि ही आहे मन्यारवाड्यातील महत्त्वाची मशीद. मन्यारवाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी.